पॅकिंगमध्ये येणारा वर्‍हाडी ठेचा हा प्रत्येकाचाच आवडता, पण आज हा वर्‍हाडी ठेचा मी बनवते आहे हा सुक्या मिरच्यांपासून. हो, अगदी बरोबर ऐकलं आहे. आज आपण हा वर्‍हाडी ठेचा बनवतो आहे ह्या सुक्या मिरच्यांपासून. ह्या सुक्या मिरच्यांपासून हा वर्‍हाडी ठेचा कसा बनवायचा म्हणजे की तो चांगला 8 ते 10 दिवस असा टिकणार आणि जो की तुम्ही प्रवासात नेऊ शकता किंवा रोज अगदी असं तोंडी लावायला देखील खाऊ शकता. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. होमशेफ रेसिपीजला मी श्वेता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. इथे घेतल्या आहेत मी 25 एवढ्या सुक्या मिरच्या. ह्या मिरच्या खूप अशा झणझणीत तिखट असणाऱ्या नाहीये, साधारणशा तिखट अशा ह्या मिरच्या इथे मी वापरते आहे. पण जर तुम्हाला खूप असा झणझणीत हा वर्‍हाडी ठेचा जर पाहिजे असेल आहे ना, तर तुम्ही इथे काय करायचं ना की थोड्याशा अशा बारीक अशा मिरच्या येतात ज्या की खूप अशा तिखट असतात, त्या देखील थोड्या प्रमाणात त्यामध्ये वापरू शकता. तर इथे आता काय करू ना, आता आपण इथे आता मी घेतलेल्या 25 सुक्या मिरच्या, त्याच्या आता देठं वगैरे ना सगळी इथे आता आपण काढून घेतलेली आहेत. आणि आता यामध्ये ना आपण टाकणार आहोत गरम पाणी. गरम पाण्याने काय होणार ना, मिरच्या छान अशा ना सॉफ्ट होतील आहे आणि त्या ना अशा नीट अशा वाटल्या जातील आहेत. म्हणून चांगलं असं गरम असं पाणी ते मी इथे आता घालून घेणार आहे. इथे मिरच्यांमध्ये म्हणजे जवळपास असं भरपूरसं असंच गरम पाणी टाकायचं, अगदी कमी असं टाकायचं नाही आहे आपल्याला. एकदा नीट असं मिक्स करून घेऊया. आणि आता पुढे काय करू ना, यावर झाकणी झाकून ना 2 ते 3 तास आपल्याला ह्या मिरच्या ना अशाच अशा भिजत ठेवायच्या आहे गरम पाण्यामध्ये. इथे 2 ते 3 तास इथे असे झालेले आहेत आणि मिरच्या आपण एकदा चेक करून घेऊया की नीट अशा सॉफ्ट झाल्या आहेत की नाही म्हणून. आणि इथे बघू शकता मिरची छान अशी सॉफ्ट झालेली आहे, नीट अशी भिजल्या गेलेली आहे ती आता. आणि आता पुढे काय करू ना, आता आपण ह्या मिरच्या ज्या आहेत ना एका मिक्सरच्या बॉटलाना घालून घेऊया. जे आपण वर्‍हाडी ठेचा जो खातो जो पॅकिंगचा, तो खूप असा झणझणीत नसतो, म्हणूनच मी इथे ज्या मिरच्या वापरलेल्या आहेत ना साधारणशा तिखट अशा वापरलेल्या आहे. आता ह्या मिरच्या आपण मिक्सरच्या पॉटला टाकून घेऊया. आणि त्यानंतर आता काय करायचं नाही, पाणी पूर्ण असं फेकून द्यायचं नाही आहे. हेच पाणी ना आता आपण मिरच्या वाटायला म्हणून इथे वापरणार आहोत. पण तोपर्यंत यामध्ये आता आपण पहिले घालून घेऊया 15 एवढ्या असं मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून. 1 टीस्पून एवढं असं जिरं घालून घेऊया. चवीपुरती इथे आपण घालणार आहोत मीठ. आणि यानंतर आपण टाकणार आहोत हे मिरच्या भिजत घातलेलं पाणी. जवळपास अर्धा ते पाऊण कप एवढं इथे पाणी मी आता घालून घेणार आहे. आणि त्यानंतर आपण हे सगळं मिश्रण जे आहे ना, हे मिरच्या लसूण वगैरे ना याला ना मिक्सरला लावून घेणार आहे. पण अगदी फाईन असं याला वाटायचं नाही आहे, याला कोर्स टेक्स्चरमध्येच आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आणि बघू शकता रंग तर अतिशय सुंदर इथे असा मस्त असा आलेला आहे. आणि तुम्हाला ना याचा टेक्स्चर दाखवते बघा एकदा.
अगदी अशाच कोर्स टेक्स्चरमध्ये तुम्हाला हे सगळं जे आहे ना असं जिन्नस नीट असं ना वाटून घ्यायचं आहे. आता पुढे आता आपण काय करू ना की एकीकडे आता ना मी कढई तापायला ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून तेलाचं प्रमाण आपल्याला ह्या ठेचा करता म्हणून जरा जास्तच असं इथे घ्यायचं आहे. इथे 2 ते 2.5 टेबलस्पून एवढं मी आता घेतलेलं आहे तेल. तेल नीट असं छान असं तापलं की यामध्ये आपण जे आता वाटण वाटून घेतलेलं आहे ना ते आपण यामध्ये टाकून घेऊया. सगळी प्रोसेस करताना एक लक्षात असू द्या की गॅसचा फ्लेम अगदी कमी असाच इथे ठेवायचा आहे. यामध्ये अजून एक जिन्नस घालायचा बाकी आहे, ज्याने ह्या वराडी ठेचाला अगदी पॅकिंगसारखी अशी ना टेस्ट मिळणार आहे. आणि सगळं जिन्नस घालून यामध्ये झाल्यानंतर एकदा नीट असं मिक्स करून घेऊया. आणि मिक्सरच्या पॉटला थोडंसं पाव कप असं पाणी घालून घेतलेलं आहे मी आणि एकदा ते फिरवून ते पाणी यामध्ये असं घालून घेऊया. आता नीट असं एकदा मिक्स करून घेणार आपण इथे आणि 1 ते 1.5 मिनिटं याला मंद आचेवरती सुरुवातीला आपण असं नीट असं शिजू देऊया. आता 1 ते 1.5 मिनिटं हे झाल्यानंतर यामध्ये आता आपण टाकणार आहोत अर्धा असा लिंबाचा रस. अर्धा लिंबाचा रस इथे मी आता पिळून घेते आहे, म्हणजे की याने तुम्हाला टेस्ट येणार अगदी पॅकिंगच्या वराडी ठेचाची. खात्रीने सांगते, जसा पॅकिंगमध्ये असा वराडी ठेचा मिळतो ना अगदी तशीच टेस्ट ह्या ठेचाची बनून तयार होते. लिंबू पिळून टाकल्यानंतर यामध्ये एकदा नीट याला मिक्स करून घेतलेला आहे आणि आता याला आपण मंद आचेवरती ना 10 मिनिटं असं ना नीट असं परतून घेणार आहोत. 10 मिनिटं इथे झालेले आहेत आणि बघू शकता साईडने जरासं असं तेल सुटलेलं आहे. इथे आता करते आहे गॅस मी बंद. नीट असा ठेचा जो आहे परतला गेलेला आहे आणि इथे आता बनवून तयार झालेला आहे तुमचा वराडी ठेचा. हा ठेचा जो आहे ना आरामशीर असा ना 10 दिवस असा टिकतो. तुम्ही तर मग हा ठेचा प्रवासात न्यायला म्हणून बनवू शकता किंवा रोजच्या जेवणात तोंडी लावायला म्हणून. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवायला आहे आणि जर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला जास्तीत जास्त शेअर नक्की करायला आहे. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन आणि झणझणीत अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत Home Chef Recipes बघत राहा आणि ट्राय करत राहा.